आज ही पत्रकार परिषद घेण्याच्या मागचा उद्देश माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री हे बारा तारखेला परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असतात त्यांना परभणीच्या अनुषंगानं परभणीची व्यथा परभणी जिल्ह्याची व्यथा ही सांगितली सांगितली असतात त्यामध्ये परभणी जिल्ह्याच्या रस्त्याची अवस्था सांगितली त्यासोबतच परभणी शहरामधल्या या ठिकाणी महानगरपालिकेच्या अनुषंगानं आपण ज्या मागण्या मान्य मागण्या दिलेल्या होत्या त्यामध्ये माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी महानगरपालिकेच्या शहराची जी अवस्था आहे पावसाळ्यामध्ये आणि सुद्धा नाल्यामध्ये पाणी सुद्धा बसत नाही अशा प्रकारच्या नाल्या आहेत आणि थोड्या नाल्या भरल्या की ते रस्त्यावर पाणी येते पावसाळ्याच्या अनुषंगानं झालं तर या ठिकाणी थोडं जरी पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर पाणी सर्व नाल्यातील सर्व नाल्यातील पाणी घाण पाणी हे रस्त्यावर येते आणि रस्ते, हो रस्ते सर्व परभणीमधले हे जलमय होतात त्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणी अंडरग्राउंड ड्रेनेज सिस्टीमची मागणी केली आणि आज त्याचा जो जी आर आहे तो आज माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेबांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला हा जी आर काढला समांतर त्यासोबतच समांतर पुरवठ्याचा सुद्धा हा जी आर आज या ठिकाणी त्यांनी काढलेला आहे त्या अनुषंगानं अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम असेल आणि समांतर पाणीपुरवठा योजना असेल या दोन्ही योजनेला त्यांनी या ठिकाणी जी आर काढलेला आहे त्यामध्ये पाणीपुरवठ्याच्या बाबतीमध्ये समांतर पाणीपुरवठाची जी योजना आहे केंद्र शासनाचा पुरस्कृत अम्रत दोन अभियानाच्या संदर्भात येथील शासन निर्णयाच्या सन्वय एकवीस व बावीस दोन हजार एकवीस आणि बावीस या वर्षापासून राज्यामध्ये अंमलबजावणी करण्यात येत आहे तर त्यामध्ये परभणी महानगरपालिका ही त्यावेळेस घेतली गेलेली नव्हती माननीय एकनाथजी शिंदेसाहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते तेव्हापासून या ठिकाणी हा पाठपुरावा त्या ठिकाणी पुढे आला आणि आज त्याला ही मान्यता मिळालेली आहे जवळपास या या योजनेमध्ये नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थेचं नाव परभणी महानगरपालिका प्रकल्पाची एकूण किंमत एकशे सत्तावन्न कोटी अकरा लक्ष रुपये केंद्र शासनामध्ये त्याच्यामध्ये केंद्र शासनाचा तेहतीस पॉईंट तेहतीस जो हिस्सा आहे तो, तो बावन्न कोटी चौतीस लाख अठ्ठेचाळीस हजार एवढं आहे त्यासोबतच शासन राज्य शासनामार्फत अनुदान अनुदान म्हणजे शासनाचा महाराष्ट्र शासनाचा हिस्सा आहे तो छत्तीस पॉईंट सदुसष्ट टक्के त्यामध्ये सत्तावन्न कोटी एकसष्ट लाख बावीस आणि त्यासोबतच जो स्थानिक स्वराज्य संस्थेचा हिस्सा म्हणजे आपल्या परभणी महानगरपालिकेचा जो हिस्सा आहे तो तीस टक्के हिस्सा आहे त्याच्यामध्ये सत्तेचाळीस कोटी रुपये हा निधी या ठिकाणी आपल्याला शासनानं मंजूर करून दिलेला आहे समांतर पाणी पुरवठा योजनामध्ये आणि त्यासोबतच परभणी महानगरपालिकेला मलनिसारण प्रकल्पास जवळपास चारशे आठ कोटी रुपये चारशे आठ कोटी रुपये हे मंजूर केलेले आहेत त्यासोबतच त्याचा म्हणजे केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के म्हणजे एकशे छत्तीस कोटी रुपये आणि राज्य शासनामार्फतचा जो हिस्सा आहे छत्तीस पॉईंट सदुसष्ट टक्के हा एकशे एकोणपन्नास कोटी एवढा आहे आणि परभणी महानगरपालिकेचा हिस्सा तीस टक्के आहे म्हणजे एकशे बावीस कोटी रुपये या सर्व प्रकल्पाला आज माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांनी घोषणा केली खरोखरच बोले कशा चाले त्याची वंदावे पावले या अनुषंगानच मी माननीय नामदार एकनाथजी साहेब जे आमचे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी परभणीचा या ठिकाणी विचार केला आणि निश्चित त्यांनी हा एवढा मोठा निधी परभणीसाठी मंजूर केला कारण बऱ्याच वर्षापासूनची या ठिकाणची ही जी आपली जी योजना होती अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची त्यासोबतच या समांतर पाणी पुरवठ्याची ही योजना आज या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे महानगरपालिकेच्या अनुषंगाने त्यासोबतच अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमच्या यामध्येच परभणी शहराला पूर्ण रस्तेसुद्धा या ठिकाणी त्यासोबत मिळणार आहे त्यासोबत सुद्धा या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम जी आपल्या रस्त्यामध्ये आता रस्ते काढून नका त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम करायची आणि सर्व पाणी एका ठिकाणी घेऊन जायचं त्या विद्यापीठामध्ये त्यासुद्धा त्या ठिकाणची त्या सुद्धा जागा या ठिकाणी बघितलेली आहे निश्चित ती जागा सुद्धा या ठिकाणी मान्य होणार आहे असाच या ठिकाणचा प्रकल्प आपल्या परभणीसाठी फार उपयुक्त असा प्रकल्प आणि त्यासोबतच बघा आपण बघितलं की परभणी शहरामध्ये पाण्याचं विवरण पाण्याचं विवरण सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित होणार आहे आणि परभणीमध्ये जी सांडपाण्याची व्यवस्था आहे सुद्धा चांगल्या प्रकारे होणार आहे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या जे सांडपाणी आहे ते कदापिही रस्त्यावर येणार नाही अशा अनुषंगाचं या ठिकाणचं निसारण असेल त्यासोबतच पाणी पुरवठा असेल आणि रस्तेसुद्धा हे सर्व बाबी या ठिकाणी आपल्याला माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी या शासनानं या ठिकाणी आपल्याला मंजूर करून दिलेले आहेत खरोखरच मी परभणीकरांच्या वतीनं मी माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब त्यासोबतच शासनाचे मी आभार व्यक्त करतो निश्चित आमच्या या ठिकाणी जे सभा झाली आणि त्या सभेमधून ज्या आम्ही ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत ज्या मागण्या आम्ही मागितलेल्या आहेत त्या मागण्या मान्य झालेल्या आहेत त्याबद्दल शासनाचे आणि माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांचे मी आभार व्यक्त करतो महापालिकेचा हिस्सा कसा बनला महापालिकेचा हिस्सा जो आहे आपल्या महापा आपल्या महानगरपालिकेची परिस्थिती नाही आहे तर महापालिकेचा जो हिस्सा आहे तो शासन आपल्याला जे देणार आहे त्या अनुषंगाचंही सुद्धा पत्र आपल्याला त्या ठिकाणी निघणार आहे शासनात पैसे शासनच पैसे एक किती कोटुंबाचं आहे अंडर योजना आणि समांतर पाणीपुरवठा योजना जर असते छोटं आता समांतर पाणीपुरवठ्याच्या जी योजना आहे ही एकशे सत्तावन्न आहे आज या एकशे सत्तावन्न कोटी रुपयाला त्या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे पण वाडीव शहराच्या अनुषंगाने आणखी शंभर कोटी रुपये त्यामध्ये ऍड होणार आहेत जवळपास जवळपास अडीचशे कोटी रुपयाचा या ठिकाणी हा निधी या ठिकाणी होणार आहे आणि त्यासोबतच जो मलनिसारांचा जो आहे आज जी मान्यता मिळालेली आहे त्या अनुषंगाने तुम्हाला मी सांगतो चारशे कोटी रुपये आहे चारशे याच्यामध्ये निश्चित याच्यामध्ये रस्त्याला धरून आणखी दोनशे कोटी रुपयाची वाढ होणार आज तुम्ही पाहिलं असेल की महानगरपालिकेला रस्त्यासाठी डीपीडीसीचा जो निधी असेल आणि तो आणि अर्बन डेव्हलपमेंटचा जो निधी असेल त्या निधीला त्या निधीमध्ये रस्त्याचे काम घेण्यास मनाई केलेली आहे महानगरपालिकेने तुम्ही आता डीपीडीसीचा जो आहे त्या निधीला रस्त्याचा नाही आहे उत्तर गोष्ट कॉलनेटली सगळे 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 आमदार निधी असो सगळा कोणताही निधी असो तो या ठिकाणी लागू नाही राहतो रस्त्यासाठी लागू नाही आता शहरात बऱ्याच ठिकाणी सिमेंट रस्ते मग ते तोडणार का आता तेच जातो आता ते फोडूनच करावं लागणार आहे आता आपल्याला त्यासाठी एवढा मोठा खर्च येईल हा आणि आता ते आता मंजूर नव्हती ना आता मंजूर झालेली आणि त्याच्यामध्ये सुद्धा आता रस्त्याचा सुद्धा त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे पासून सात वर्षापूर्वी महापालिकेने साडे कोटीचा प्रस्ताव दिला होता आता चारशे आठ कोटी मंजूर झाली सात वर्षामध्ये तर रेट डबल झाले मी तेच मानतो ना तुम्हाला हे जे प्रस्ताव आपण ज्या वेळेस पाठवलेला आहे त्या प्रस्तावाला मान्यता मिळालेली आहे त्यावेळेसच्या प्रस्तावाला प्रस्ता मान्यता मिळालेली आणि आज आता येणाऱ्या पुन्हा नंतर सुद्धा होणार आहे याच्यामध्ये जो खर्च तो आता जे पहिले रेट्स होते आता निश्चित त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे त्याच्यामुळे ह्या प्रकल्पामध्ये दोनशे कोटी रुपये आणि समोरच्या शंभर कोटी रुपये मलनिसारणसाठी दोनशे वाटतात आणि याच्यामध्ये समांतर पाणी पुरवठ्यामध्ये शंभर वाढणार त्याच्यामुळं अडीचशे कोटी रुपयापर्यंत ही पाणी पुरवठ्याची जाणार आणि सहाशे कोटी रुपयापर्यंत ही याची मलनिसारणची जाणार

नाही आता आचारसंहितेला वेळ आहे ना आता पंचेचाळीस हो दिवसामध्ये आता काम बघाय निविदा तर लागून जाईल निविदा लागल्यानंतर निविदा लागल्यानंतर लगेचच मी याची कॉपी देतो तुम्हाला सगळ्या ट्रेकिंग दे युनियन सुद्धा दिलेले आहेत त्याच्यात त्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला या ठिकाणी आमचं राहिलेले उर्वरित राहिलेले नाट्यग्रह जे आहे त्याला निधी द्यावा उर्वरित निधी त्या ठिकाणी दहा कोटी रुपयाचीही आम्ही मागित केला आहे ते निश्चित त्यासोबत नटराज रंग मंदिरासाठी त्यासोबतच नटराज रंग मंदिराला सुद्धा आम्ही तीन कोटी रुपये दुरुस्तीसाठी मागित केले आहे ते सुद्धा त्या ठिकाणी मंजूर होती आणि परभणीमध्ये अँटी थिएटरचा एक आपला कन्सेप्ट आहे त्यासाठी जागा सुद्धा पाहण्यात आलेली आहे आणि जे की ओपन टू स्काय असते त्याच्यासाठी त्याच्यामध्ये ते सुद्धा आपण त्याच्यासाठी सुद्धा मागणी केलेले आहे आणि एक सुसज्ज असं त्याच्या जसं राजगोपालचार्य एकच उद्यान आहे त्याच्यासोबत एक आणखीन एक परभणी शहरामध्ये त्रिमूर्ती नगर त्या साईडला एक चांगलं मोठं उद्यान व्हावं असं आम्हाला या ठिकाणी जे जे आवश्यक वाटते ते ते त्या ठिकाणी आम्ही मागितलेलं आहे

तो भाई औरत जवळ नसता बांधलेला परिणम मध्ये तुम्हाला गाव लगी आपण तो मोठा की आम्ही कधी भाषा बोलू नाही तुम्ही तुम्ही घेतली म्हणून बोलता की आम्ही निवडणूक लढवलंय तो सभा सभा आणि स्वस्त तर नगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्हाला गाव ठेवायचं नाही आपण आणि बूथ कार्टन महापालिकेत मध्ये येणार म्हणता आता आम्ही पूर्ण नगरपालिका या सभा ठरवला शकते मध्ये त्या ठिकाणी आमचा अंतर्गत अध्यक्ष आहे गंगापेठला सुद्धा आम्ही नगराध्यक्षांचा फॉर्म त्या ठिकाणी भरलेला आहे त्यासोबतच मालवणला सुद्धा नगराध्यक्ष युतीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी भरलेला आहे पाथरीला नगराध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे जिंतूरला सुद्धा आपलं जिंतूरला आमचा त्या ठिकाणी नगराध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे आता नगरसेवक आहेत ना सगळीकडे आहेत ना

येती काय लाड भाऊ मोठा भाऊ काही महायोगन राव सगळे तरुण सोबराव तुमसे मोठा मोठा नाही आताशी इतका